Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. बघा, आजची माहिती अर्थात गणेश चतुर्थी संबंधी असणार आहे, कारण उद्या सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे गणेश चतुर्थी. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला महासिद्धिविनायकी चतुर्थी असं म्हटलं जातं. हा श्री गणेशाचा उत्सव भाद्रपद शुक्ल चतुर्थी ते भाद्रपद शुक्ल दशमी म्हणजेच अनंत चतुर्दशीपर्यंत असतो. या चतुर्थीच्या दिवशी सुखकर्ता दुःखहर्ता अशा गजाननाचे आगमन आपल्या घरी होत असते आणि म्हणूनच असं म्हटलं जातं की भाद्रपदात येती गौरी गणपती उत्सवा येई बहर, असा बहर सर्वत्र दिसतो आणि गणेश चतुर्थीला घरोघरी गणपती बसविले जातात. अगदी लहानांपासून वयोवृद्धांपर्यंत प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा आनंद दिसतो आणि हा आनंद कायमस्वरूपी टिकावा असं जर वाटत असेल तर गणेशांची पूजा स्थापना हे सगळं काही शुद्ध अंतःकरणाने करणं गरजेचं आहे. या व्यतिरिक्त काही सेवा आणि विशेष उपाय जर आपण केले तर नक्कीच आपल्या आनंदाला अजून उधाण येण्यासाठी मदत होत असते आणि गणेशाची कृपा आपल्यावर कायमस्वरूपी राहते. तर चला जाणून घेऊया आपल्याला कुठले उपाय, कुठल्या सेवा करायच्या आहे. या व्यतिरिक्त उद्याच्या दिवशी काय करायचं नाही हे देखील आज आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, सर्वप्रथम एक सांगू इच्छिते की तुम्ही जर गणपती बाप्पांची मूर्ती बुक केली असेल तर ठीक आहे, पण नसेल केली तर गणपती बाप्पांची मूर्ती घेताना काही विशेष काळजी घ्या. आता बाजारामध्ये विविध प्रकारच्या मूर्ती आपल्याला दिसतात. काही गणपती नाचणारे असतात, काही मोरावर असतात, तर काही विविध पक्ष्यांवर प्राण्यांवर बसलेले असतात. या व्यतिरिक्त माता पार्वती आणि शंकरांसोबत देखील आपल्याला गणपती बघायला मिळतात. इतकंच काय तर लहान मुलांच्या कार्टूननुसार गणपती बनवले जातात, पण हे खऱ्या अर्थाने चुकीचं आहे. ते देवांचे देव आहे. गणपती बाप्पा म्हटलं तर प्रथम दैवत मानलं जातं आणि म्हणून ह्या प्रथम दैवताकडे आपण जर मनोरंजन म्हणून बघत असू तर हे कुठेतरी चुकीचं वाटत आहे. बघा, प्रत्येकाची मतं ही वेगळी असू शकतात. नक्कीच तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये नक्की कळवा. त्यामुळे आपल्या घरी गणपती आणायचा असेल तर अगदी आपल्याला सांभाळता येईल असा, गाडीवर ने आण करता येईल असा, त्याची दहा दिवस आपल्याकडून व्यवस्थित काळजी घेता येईल अशा प्र अशा प्रकारचा गणपती आपल्याला घरी आणायचा आहे. मग तो सिंहासनावर अगदी दिमाखात बसलेला असेल किंवा मांडी घालून छान असा बसलेला असेल, अशा प्रकारचा गणपती आपल्या घरी आणायला हरकत नाही. तर ही काळजी नक्कीच तुम्ही घेऊ शकतात. या व्यतिरिक्त जर तुम्ही ऑलरेडी बुक केलेला असेल तर मनात शंका न आणता ते गणपती बाप्पा घरी घेऊन या, त्यांची मनोभावे पूजा करा आणि तुमची जबाबदारी पूर्णपणे पार पाडा. या व्यतिरिक्त पुढच्या वर्षी ही काळजी नक्कीच घ्या. तर चला आता सेवा आणि उपाय काय आहे ते जाणून घेऊया. बघा, उद्या गणपती बाप्पा जरी येणार असले तरीही आपल्या घरामध्ये ऑलरेडी गणपती बाप्पांची मूर्ती प्रत्येकाच्या देवघरामध्ये असते. तर त्या गणपती बाप्पांच्या मूर्तीवर आपल्याला उद्या अथर्वशीर्ष म्हणून अभिषेक घालायचा आहे. अकरा वेळेस, एकवीस वेळेस किंवा कमीत कमी एक वेळेस का होईना अभिषेक घालायचाच आहे. मग तो तुम्ही पंचामृताने घालू शकतात. त्यानंतर आपल्याला घरामध्ये अकरा, एकवीस, तीन, पाच इतक्या वेळेस गणपती स्तोत्र आवर्जून सकाळी म्हणायचं आहे. बघा, गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर ह्या सेवा आपण करणारच आहोत, पण तरीही जर ब्रह्ममुहूर्तावर उठून तुम्ही ह्या सेवा केल्या तर निश्चितच पार्थिव स्वरूपातील येणारी जी मूर्ती आहे ती पूर्णपणे गणेशाचं रूप घेऊन आपल्या घरात येईल, कारण ऑलरेडी आपण आपल्या घरातल्या गणपतीवर ह्या सगळ्या काही सेवा केलेल्या आहे आणि निश्चितच आपल्या दुपारच्या सेवेमध्ये अजून एक प्रकारे भर पडेल, त्यामुळे ही सेवा करायला विसरू नका. त्यानंतर बघा, गणपती बाप्पांना उद्या आपल्याला सिंदूर अर्पण करायचा आहे. या व्यतिरिक्त जर एखादी मुलगी आहे, मुलगा आहे, त्यांच्या विवाहामध्ये अडथळे निर्माण होत आहे तर त्यांनी उद्याच्या दिवशी एक उपाय करायला सुरुवात करा. उद्यापासून सलग दहा दिवस तुम्ही हा उपाय करायचा आहे. बघा, तुम्ही पार्थिव गणपतीलाही करू शकतात आणि आपल्या घरात जी गणपतीची मूर्ती आहे त्यालाही करू शकतात. करायचं काय आहे, तूप घ्यायचं आहे आणि हळद घ्यायची आहे. हे दोन्ही एकत्र करून तो टिळा गणपती बाप्पांना लावायचा आहे आणि त्याच बोटाने पुन्हा तो आपल्या कपाळाला लावायचा आहे. असं केल्याने तुमच्या विवाहातील अडथळे जे काही आहे ते दूर होण्यासाठी तुम्हाला मदत मिळणार आहे. सलग दहा दिवस तुम्ही हा उपाय नक्कीच करून बघा. त्यानंतर इच्छापूर्तीसाठी एखाद्या गोष्टीसाठी लाख प्रयत्न करून पूर्ण झालेली नसेल तर उद्यापासून तुम्हाला रोज तुमच्या घरामध्ये ओम गण गणपते नमः या मंत्राच्या अकरा माळा जप करायच्या आहे. सलग दहा दिवस तुम्ही ओम गण गणपते नमः याच्या अकरा माळा जप करा. हवं तर पहिल्या दिवशी तुम्ही संकल्प घ्या आणि अशा प्रकारे ही सेवा पूर्ण करा. शेवटच्या दिवशी अर्थात आपण असंही मोदक बनवणार आहोत तर त्या मोदकाचा नैवेद्य दाखवून आपला संकल्प पूर्ण करायचा आणि अशा पद्धतीने हा छोटासा उपाय करून इच्छापूर्तीसाठी गणपती बाप्पांना मनोभावे प्रार्थना करायची. त्यानंतर लग्न जमण्यासाठी अजून एक छोटासा उपाय सांगत आहे, तो तुम्ही नक्कीच करा. उद्याच्या दिवशी तुम्हाला गणपती बाप्पांना अकरा हळकुंड अर्पण करायचे आहे. आता तुमची गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करून झाल्यानंतर दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकतात, पण जर काही ना उद्या नाही शक्य झालं, मुली असतील तर मासिक धर्म असेल, नाही जमलं तर नक्कीच तुम्ही ह्या दहा दिवसांमध्ये कधी कधीही करू शकतात. करायचं काय तर अकरा हळकुंड घ्यायचे, गणपती बाप्पांना ते अर्पण करायचे, दिवसभर गणपती बाप्पांसमोर ठेवायचे. विवाहासंबंधी जी काही तुमची इच्छा असेल, ज्या काही अडचणी तुम्हाला आत्तापर्यंत म्हणजे समोर येत असतील त्या सगळ्या काही गणपती बाप्पांना सांगायच्या, विघ्न दूर करण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आणि लग्न जमण्यासाठी गणपती बाप्पांना अशा प्रकारे साकडं घालायचं. संध्याकाळच्या वेळेस हे जे हळकुंड आहे ते एका पिवळ्या कपड्यात बांधून घ्यायचे आणि तुमच्या कपाटात म्हणजे तुमच्या स्वतःच्या तुम्ही तुमचं जे सामान जिथे असतं तिथे तुम्हाला हे हळकुंड ठेवायचे आहे पिवळ्या कपड्यामध्ये बांधून. अशा प्रकारे हा उपाय करायचा आहे. आता घरात इतरत्र ठेवण्यापेक्षा तुमच्या वस्तू ज्या ठिकाणी असतात तिथेच ठेवा, ही एक विशेष काळजी घ्या. आता या हळकुंडांचं काय करायचं, जेव्हा तुमचं लग्न होणार आहे तेव्हा तुम्ही ह्या विसर्जित करून द्यायचं आहे. पण मग फक्त लग्न जमलं आणि मग तुम्ही विसर्जित केल्या असं करू नका, लग्न झाल्यानंतर तुम्हाला हे करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जर घरासाठी जर काही समस्यांना सामोरं जावं लागत असेल, घर घ्यायचं आहे पण खूप अडचणींना सामोरं जावं लागत असेल, समस्या निर्माण होत असतील तर उद्यापासून तुम्हाला तुमच्या घरामध्ये दररोज गणपती बाप्पांसमोर गणेश पंचरत्न स्तोत्र वाचायचं आहे. त्या अगोदर गणपती बाप्पांना मनोभावे सांगायचं आहे, घरासाठी तुमची जी काही इच्छा आहे ती सांगायची आहे आणि संकल्प घेऊन तुम्हाला गणेश पंचरत्न स्तोत्र म्हणायचं आहे. सलग दहा दिवस तुम्ही ही सेवा करून बघा, निश्चितच तुमच्या अडचणी सुटण्यासाठी तुम्हाला मदत मिळणार आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना मोदक अतिशय प्रिय आहे हे आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे, पण तरीही गणपती बाप्पांना गूळ आणि खोबरं हे देखील खूप प्रिय आहे. त्यामुळे उद्या आवर्जून तुम्ही मोदकाचा नैवेद्य तर करणार असालच, परंतु गणपती बाप्पांना गूळ आणि खोबरं देखील अर्पण करायचं आहे. आता गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर आपण त्या ठिकाणी गूळ खोबरं हे ठेवतच असतो, पण तरीही तुम्हाला एखाद्या मंदिरात जाऊन तिथे गूळ आणि खोबरं दान करता आलं तर त्या मंदिरात जाऊन तुम्ही नक्कीच दान करण्याचा प्रयत्न करा. अशा प्रकारे हा जर उपाय तुम्ही केला तर निश्चितच तुमच्या वाट्याला येणारे जे विघ्न आहे ते दूर होण्यासाठी मदत मिळणार आहे. त्यानंतर वारंवार संकटाला सामोरं जावं लागत असेल तर उद्यापासून तुम्हाला तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पांसमोर बसून मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा हा मंत्र रोज न चुकता एकशे एकवीस वेळेस म्हणायचा आहे किंवा तुम्ही याची एक माळ देखील जपू शकतात. अशा प्रकारे हा उपाय तुम्ही नक्कीच करून बघा. त्यानंतर तुम्हाला आर्थिक अडचणींना वारंवार सामोरं जावं लागत असेल तर गणपती स्तोत्राचा पाठ करायचा आहे. गणपती स्तोत्र तुम्ही अकरा वेळेस एकवीस वेळेस म्हणू शकतात. या व्यतिरिक्त स्तोत्र म्हणून झाल्यानंतर तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे, ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम वित्तेश्वराय नमः. ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम वित्तेश्वराय नमः हा कुबेर मंत्र आहे. गणपती स्तोत्र म्हणून झाल्यानंतर या मंत्राची एक माळ जप तुम्हाला गणपती बाप्पांसमोर करायची आहे. त्यानंतर आयुष्यातील सगळ्या समस्या सुटण्यासाठी बघा, आता आयुष्य म्हटलं तर समस्या येणारच आहे, पण अगदीच समस्या निघून जाण्याचं नावच घेत नसेल तर उद्या तुम्हाला शमीच्या झाडाची पूजा करायची आहे आणि शमीच्या झाडाजवळ तुपाचा दिवा लावायचा आहे. मग ते झाड कुठेही उगवलेलं असू द्या, फक्त मंदिरातच असायला हवं असं काही नियम नाही, पण शमीच्या झाडाची पूजा तुम्हाला उद्याच्या दिवशी आवर्जून करायची आहे. त्या ठिकाणी तुपाचा दिवा देखील प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर इच्छापूर्तीसाठी गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करायचे आहे. अर्थात उद्या आपण दुर्वा अर्पण करणारच आहोत, परंतु संकल्प घेऊन जर दहा दिवस सलग तुम्ही एकवीस दुर्वांच्या एकवीस जुड्या बनवून अर्पण केल्या किंवा अकरा दुर्वा घ्यायच्या एका जोडीमध्ये, अशा प्रकारे अकरा दुर्वांच्या अकरा जुड्या जर गणपती बाप्पांना अर्पण केल्या आणि तुमची इच्छा सांगितली तर निश्चितच ती इच्छा पूर्ण होण्यासाठी मदत मिळणार आहे. त्यासोबतच तुमच्या घरातील सगळे विघ्न दूर व्हावे असं तुम्हाला वाटत असेल तर दररोज संध्याकाळी म्हणजे जेव्हा तुम्ही गणपती बाप्पांची आरती करता त्याच्यानंतर तुम्हाला एक छोटासा खोबऱ्याचा तुकडा घ्यायचा आहे आणि त्या खोबऱ्याच्या तुकड्यावर एक दोन कापराची वडी टाकायची आहे. छोटासा खोबऱ्याचा तुकडा घेतला तरीही चालेल, पण दररोज न चुकता दहा दिवस तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
आणि हे जोपर्यंत जळत आहे तोपर्यंत तुम्हाला ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः असं म्हणायचं आहे. आता हे पेटवल्यानंतर जे काही उरणार आहे ते तुम्ही एका पिशवीमध्ये बांधून ठेवा. जेव्हा तुम्ही दहा दिवसांनंतर निर्माल्य टाकणार आहात तेव्हा त्याच्यासोबत हे टाकून द्या. गणपती बाप्पांचा आशीर्वाद तुमच्यावर कायमस्वरूपी राहावा असं वाटत असेल तर उद्यापासून दहा दिवस गणेश चालिसाचं तुम्हाला पठण करायचं आहे. त्यासोबतच गाईला हिरवा चारा खाऊ घालायचा आहे. आता तुम्ही म्हणाल गाय मिळणं फार अवघड आहे, तर ज्यांना शक्य आहे त्यांनी करा, ज्यांना नाही शक्य त्यांनी करू नका. पण गणेश चालिसा म्हणणं तर प्रत्येकाला शक्य आहे. दररोज घरामध्ये गणेश चालिसाचं पठण वाचन हे झालंच पाहिजे. त्यानंतर बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे उद्या आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावर दोन टिपके काढायचे आहे. हळदी कुंकवाने दोन टिपके काढायचे आहे. ते कशासाठी सांगते बघा, आपल्या घर आपल्या घरी उद्या गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. पण पण गणपती बाप्पांचं आगमन होण्यापूर्वी आपल्याला मुख्य दरवाजावर हा जो छोटासा उपाय आहे तो आवर्जून करायचा आहे. उपाय कसा करायचा तर आपल्या मुख्य दरवाजावर, मग तुम्ही दरवाजाची जी चौकट असेल तिथे करू शकतात किंवा अगदीच दरवाजावर करू शकतात, जिथे जागा मिळेल तुम्हाला तिथे करायचं आहे. पण दोन साईडने हळदीचा आणि कुंकवाचा असे दोन टिपके द्यायचे आहे. हे टिपके कशासाठी तर रिद्धी आणि सिद्धी असं म्हणून हे दोन टिपके द्यायचे आहे. जेव्हा गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे तेव्हा जर रिद्धी सिद्धी अशा दारावर असतील तर निश्चितच गणपती बाप्पांना आनंद होणार आहे आणि गणपती बाप्पा आनंदाने आपल्या घरामध्ये प्रवेश करणार आहेत. त्यासोबतच जिथे तुम्ही गणपती बाप्पा बसवणार आहात तिथे देखील आपल्याला आवर्जून दोन हळदी कुंकवाचे टिपके द्यायचे आहे. अगदी छोटेसे द्यायचे आहे, पण रिद्धी सिद्धीचं स्मरण करून आपल्याला हे छोटंसं काम करायचं आहे. निश्चितच तुमची गणपती बाप्पांची संपूर्ण जी पूजा आहे ती अशा प्रकारे पूर्ण होणार आहे. तर स्वामी भक्त हो, छोट्या छोट्या गोष्टी आहे, नक्कीच करून बघा आणि त्याचा लाभ घ्या. या व्यतिरिक्त आपल्या मनातला भाव हा सगळ्यात मोठा असतो. मनामध्ये भाव ठेवून जर आपण काही गोष्टी केल्या, विश्वासाने केल्या तर निश्चितच त्याची फलप्राप्ती आपल्याला होतच असते. तर स्वामी भक्त हो, माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.